भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर येथे स्वरूप संप्रदाय भक्त सेवा मंडळ जिल्हा भंडाराच्या वतीने पादुका दर्शन सोहळा दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी शुक्रवारला सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याप्रसंगी मुख्य पीठ नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी येथील अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुका या प्रसंगी येणार आहेत. त्यांचे पूजन आणि दर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. या प्रसंगी विविध कार्यक्रम होणार आहेत. सकाळी सर्व लाखांदूर शहरात सकाळी मिरवणूकद्वारे या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या मिरवणुकीत भंडारा जिल्ह्यातील सातही पवनी, भंडारा, मोहाडी, तुमसर, लाखनी, लाखांदूर, साकोली तालुक्यातील झाकी या मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. या मिरवणुकीत रथामध्ये माऊलीच्या सिद्ध पादुका विराजमान होऊन त्याचे दर्शन घडणार आहे. हजारो भाविक भक्त यात सहभागी होणार आहेत. त्यानंतर या सिद्ध पादुकाचे कार्यक्रमस्थळी यजमानाद्वारे गुरुपूजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. सामाजिक उपक्रम अंतर्गत गोरगरीब व गरजू विधवा महिलांना सिलाई मशीनचे वाटप होणार आहे. कार्यक्रमस्थळी नवीन भक्तगणांना दुपारला श्री संप्रदायात सामावून घेऊन त्यांना उपासक दीक्षा दिल्या जाणार आहे आणि नाणीजधामवरून आलेले जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचे प्रवचनकार यांचे प्रवचन पार पडणार आहे. यात विविध उपक्रम होणार आहेत. त्यानंतर माऊलींच्या सिद्ध पादुका दर्शन दिल्या जाणार आहेत आणि महाप्रसाद पण सर्वांना देण्यात येणार आहे. त्यानंतर सिद्ध पादुकावर पुष्पवृष्टी होऊन कार्यक्रमाची सायंकाळला सांगता होणार आहे. तरी भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. तरी या महनमंगल समयी आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्र कार्यक्रमास उपस्थित राहून पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन भंडारा जिल्हा सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.